मजबूत भेटता.
पण लोक ऍड होईल पटापट जरा थोडीफार तरी.
हे आता ना.
रील सारखा.
हा नाही माहित नव्हता ना तेवढा. काल केले तसा त्या महाराजांचा. हे काय भारी येत.
पाटणावरून काळू असा
हा. मी काय करते, भारी दिसता. अजून एक तरी येऊ.
युट्यूबला सहसा कोण येत नाही, इंस्टाला लवकर येतात.
येत नाही, येत नाही, येत नाही. आता आम्ही फिरावे माहित हा म्हणून कधी कोणतरी आपल्या इला तर आपले लोक, नाहीतर कोणा कोण आहेत.
येईल आता. आणि सबस्क्राईब बेल आयकॉन चालू असेल तर लगेच येतं नोटिफिकेशन गेले की, नंतर इंस्टाला कशी लगेच नोटिफिकेशन
हा हा, नाहीतर नोटिफिकेशन इला तर, नाही तर नाही येत ना. इकडे नाही. इकडे येतात पण ते युट्यूबचे नोटिफिकेशन कोण बघित नाही.
हा बघत नाही तेवढं.
कदाचित त्याचा डिसिप्लिन ना म्हणजे व्यवस्थित असत ना तर काहीतरी.
गेलो गेलो गेलो.
गावकर त्याका थंडी लागलेली आहे.
हम्म.
एक जरी इलो तरी आपण बोलू शकतो, एक पण नाही कोणा. थंडी आवले सगळे. काल होते बरेच.
होते ना.
हो. हे ना वॉच टाइम माका जास्त वाढता. वॉच टाइम भेटताय ना. माका वाटतं एक तास झाला वाटतंय थांबून.
हो अधिक आपण नाही मध्ये 6:30 6:45ला आलो, 1.5 तास झाला, 8 झाले.
अधिक झालं ना. अरे काय दिसत नाही होतं तेव्हा हिला.
मग 6:45च्या दरम्यान आपण इकडे आलो.
मग मी बोलले 11 वाजता पोहोचणार तर बरोबर पोहोचणार बोलले.
ह्याला हरले, फायनल सेमी फायनलला हरले जांभवाडी बरोबर.
कोण?
आमचे बारके पोरगे देवकरवाडी पण जाऊ जाय जांभवाडी.
मग आज काल गेला कोण फायनलला? जांभळवाडी गेली.
मग आमच्याने केल्याने फक्त 35 विकेट टाकला नाही, 8 विकेट घालवला नाही. ते पण कोणाक तो जयदीप म्हणून त्याका हॅट्रिक दिला नाही करू.
जयदीप कोण?
त्यांच्याकडे कोण हा जयदीप म्हणून बारको 8वी की 9वीतलो पोरगो हा.
हा, आत्ता वाढणार आहे वॉच टाइम बाबू, आता कोणतरी एक बघताय.
ऍड झाले ना तर मग
आता असं एक ॲड होतं. तुझे.
ऍड जाऊ.
हा, तू का बघितल्यानंतर तुझे डॉग पण येतील. ॲड हो नाही तर काय फायदा नाही. आणि आज जांभळवाडी गेली काय? आज पण आहेत ना 9 आणि 10 आज हे का पण वाटतं.
आज पण आज बनवडत पण होत ना काय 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 माहिती न्यूज काय बघ की एक गाव एक संघ
बंडवाडी. पण माका वाटतं नाही नाही बंडवाडीत माका वाटतं बंडवाडी आज गेल्या वर्षी पण मॅच होती आणि कोणतरी ऑफ झालेला नाही, थंयच होतो.
काहीतरी होत ऑफ झालं बनवडत होतो तेव्हाच ते हे तेव्हाच ते अच्युत हा त्यांचं मॅची आणि त्या ह्या कार्यक्रम एकत्र होता तेव्हाच होता.
हा थंयच होतो आणि कोणतरी ऑफ झालेला. थंयच होते. हा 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 हा, थंयच होती मॅची. आणि आणि ते एकत्र होता. एकत्र होता.
बरोबर बरोबर बंद होतं फक्त मॅच खेळत बरोबर बरोबर.
स्पीकर बिकर बंद केलेलं होतं, कॉमेंट्री बंद होती.
हा त्यांच्याकडे दरवर्षी या ठरलेला होतं.
काहीतरी होत असता.
आणि दांडगा दांडगा म्हणून पण होतं, असं काय नाही की म्हटलंच होतं.
हे चांगलं होतं तसं.
हो चांगलं होतं.
आपली गाडी हॉर्न दिला.
आपल्या Devrakot स्टेशनवरून आम्ही आता निघालोय अयोध्येला जायला. कोण बघत नाही कशा उगाच.